नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण नाना पार्क सभागृह या ठिकाणी आहोत आणि लवकरच या ठिकाणी अनेक महिलांचा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न होणार आहे. याबाबतचा आपण थोडक्यात लवकरच माहिती जाणून घेणार आहोत.
इकडे आयोजित कर्मसिद्धी पुरस्कार सोहळा 2025 या कार्यक्रमाला आपण मला आमंत्रित केलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. प्रथम मी सगळ्या प्रेस जे बंधू आणि भगिनी त्यांचं धन्यवाद मानते. आणि दुसरी गोष्ट, जसं सरांनी सांगितलं की जे इथे पुरस्कार ज्यांना मिळणार आहेत तर ते खऱ्या रत्न आहेत. आणि आपले जे प्रेस फाउंडेशन आहे, कारण प्रेस फाउंडेशनकडून किंवा प्रेसच्या लोकांकडून पुरस्कार मिळणं ही सोपी गोष्ट नाही आहे, कारण त्यांना सगळं माहिती असतं की कोण किती पद्धतीनं काम करत असतं समाजामध्ये. आणि मला खूप अभिमान आहे की तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशन जी आहे, आणि आपण म्हणतो की प्रेस किंवा ही जी संघटना ही एक चौथा स्तंभ आहे भारताचा. काही घटना घडतात त्यामध्ये खरं काय खोटं काय हे जनतेसमोर आणण्याचं जे काम असतं ते प्रेस फाउंडेशन किंवा प्रेसच्या माध्यमातून केलं जातं. आणि ही मंडळी अत्यंत कष्ट घेतात की ह्या बातम्या आपल्यापर्यंत खऱ्या खोट्या, खोटं काय आहे किंवा खरं काय ते पोचवण्यासाठी. तर मी खूप धन्यवाद करते की आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि प्रथम धन्यवाद मानते की ज्या आपल्या रेश्मा मॅम आहेत त्यांनी एक महिना झाला की त्यांनी आज ज्या अध्यक्षपदाची सूत्र जे आहेत ती चालू म्हणजे काम चालू केलेलं आहे. तर त्यांना प्रथम धन्यवाद मानते की तुम्ही आज महिला म्हणून एक महिलांचा आदर किंवा पुरस्कार देत आहात, तर त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या रेश्मा ताईंसाठी. ही खूप छान एक योगदान आणि नक्कीच त्यांनी खूप छान अभ्यास करून पडताळणी करून सगळ्यांचे पुरस्कार त्यांची नावं वगैरे इथे मांडलेली आहेत. तर सरांनी सांगितल्याचप्रमाणे की 1908 साली अमेरिकेमध्ये काही महिलांनी विरोध केला की त्यांना काही वोटिंगचा अधिकार मिळत नव्हता किंवा समान वेतनाचा अधिकार मिळत नव्हता, त्यासाठी त्यांचं आंदोलन होतं. ते आंदोलन कुठेतरी जागतिक लेवलवर त्यांचा एक म्हणतो आपण की लोकांनी त्याची समजलं की बाबा हे आंदोलन जे महिला करत आहेत ते योग्य आहे. आणि त्याच्यानंतर जागतिक महिला दिनाची आपण साजरा केला जातो. तर आता काल महिलांचे सगळे व्हॉट्सॲप सगळे फुल झालेले असणार आहेत की आपण अशा आहोत, आपण रणरागिणी आहोत. खरं माझा एकच प्रश्न आहे की आज आपण जागतिक महिला दिन साजरा करत असताना खरंच महिलांना समाजामध्ये न्याय मिळालेला आहे का? आपण आज ज्यावेळी कुठलंही वृत्तपत्र ज्यावेळी वाचतो त्यावेळी अजूनही महिलांवर अत्याचार हे थोडेफार प्रमाणामध्ये होतच आहेत, मग ते महिलांवर असू देत किंवा लहान मुलींवर असू देत. तर त्याची जबाबदारी आपण ॲज अ रिप्रेझेंटेटिव्ह ज्यांना पुरस्कार मिळालेला आहे, तर जे पुरस्कार ज्यांनी घेत आहेत ते त्यांची जबाबदारी आणखी महिलांच्या प्रती काम करण्याची वाढलेली आहे असं मला वाटतं. आणि आपण ज्यावेळी लहानाचे मोठे होत असतो त्यावेळी आपण वडिलांचा संघर्ष आणि आईंचे संस्कार घेऊन मोठे होत असतो. तर आपण समाजामध्ये ज्यावेळी काम करतो त्यावेळी हेच संस्कार आणि संघर्ष आपण समाजामध्ये देणं आणि त्यांच्याकडून काही समस्या असतील त्या जाणून घेऊन त्या नक्कीच सॉल्व्ह करणं ही आपली जबाबदारी आहे असं मला वाटतं. आणि सरांनी म्हटल्याप्रमाणे की माँसाहेब जिजाऊ ते क्रांतीज्योत आपल्या ज्या आहेत सावित्रीबाई फुले आणि रमाई यांच्या सगळ्यांचा आपण एक हे आदर्श घेतलं पाहिजे की त्यावेळी त्या समाजामध्ये किती विरोध झालेला आहे, त्यातूनही त्या पुढे येऊन समाजासाठी खूप काम केलेलं आहे. तर मला नक्कीच वाटतं की रेश्माताईंवर आता आणखी जास्त जबाबदारी वाढलेली आहे महिलांकरिता, की त्यांनी महिलांसाठी आरोग्याच्या काही सुविधा असतील किंवा आरोग्याचे काही प्रश्न असतील किंवा काही आपण हॉस्पिटलमार्फत काही आरोग्यांचे शिबिरे ठेवू, कारण कोणतीही महिला डॉक्टर सांगितल्याशिवाय काही टेस्ट वगैरे करत नाही, म्हणजे पर्सनल मी अनुभव सांगते. तर वर्षातून एक आपण दिवस काढा की ज्यामध्ये आपण होऊन की बाबा मला काही झालेलं नाही आहे तरी पण आपण महिलांनी एक दिवस ठरवून काहीतरी आपण महिलांसाठी एक फाउंडेशन थ्रू दिवस ठरवू की त्याच्यामध्ये तुमच्या सगळ्या ब्लड टेस्ट ह्या कमी किमतीमध्ये होतात. पण आपल्यावर खर्च करायचं म्हटल्यावर आपण बघतो, खरं आपल्या फॅमिली मेंबरवर खर्च करायचा आपण म्हणतो की नाही, ते महत्त्वाचं आहे. तर स्वतःला महत्त्व द्या, स्वतः प्रायोरिटी ठरवा की माझी तब्येत ही माझ्या हातामध्ये आहे. आपण सगळ्या घराचं करत बसतो आणि आपली शेवटी तब्येत ज्यावेळी बरी नसते त्यावेळी आपल्याला असं वाटतं की आपण आपल्याकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं. तर मी ह्या माध्यमातून सांगेन की प्रथम आपली तब्येत जपा आणि मग आपण घरच्यांचं काम करतच असतो, त्याच्यामध्ये काही वाद नाही. आणि खूप छान तुम्ही सगळ्यांनी इथे आलात आणि म्हणजे शोभा वाढवलीत या कार्यक्रमाची, त्यासाठी खूप धन्यवाद. आणि मला इथं बोलण्याची संधी दिलीत, माझे दोन शब्द किंवा दोन विचार मांडण्याची मला संधी दिलीत त्यासाठी खूप खूप आभार, धन्यवाद.